हे देखील तितकंच सत्य आहे. आणि आत्ताच्या बाबतीमध्ये आम्हाला साहजिक वाटत होतं की एक मतदारसंघ आम्हाला मिळावा. आता काय नाही वाटणार, दोन्ही लोकसभेमध्ये शेवट एक मतदारसंघ भाजपला मिळावा ही आमची इच्छा होती. पण शेवट केंद्रीय नेतृत्व, राज्याच्या नेतृत्वाने जो निर्णय करेल तो पक्षाचा आदेश सर आखोपर असं म्हणणारे आम्ही कार्यकर्ते आहे आणि त्या पद्धतीने आम्ही काम करणार आहे. पण आज तशी वेळ नाही, पण कशी वेळ कधी येणार? मी एक 30 वर्ष काम करणारा कार्यकर्ता आहे. तुम्ही स्वतः खासदार साहेब, तुम्ही सांगावं, 5 वर्षात कुठलंच काम आम्ही तुमच्याकडे घेऊन आलेलो नाही, किंवा किंबहुना तुमच्या माणसांच्या कामच कुठली झालेलं नाही. शेखर मंडलिक असतील, मी वारंवार सांगतोय, साधे पीए आपल्याशी नीट बोलत नाही. इथं खासदार साहेब दुसरे पण आहेत की त्यांचं दत्तावित्त आहेत, किती फोन कधी कधी मिस कॉल होत नाही तसा शेखर. हे असं होता कामा नाही, ग बसणार आम्ही नाही, नाही ग बसणार नाही. काय जे आम्ही करणार आहे, प्रामाणिक प्रचार करणार आहे. माझं काही या ठिकाणी तक्रार नाही, पण कार्यकर्त्याचा सन्मान झाला पाहिजे. 5 वर्षामध्ये पुढच्या आमच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांची कामही झाली पाहिजेत. जे कोण आपले सहकारी आहेत, खासदार साहेब तुमचा स्वभाव चांगला आहे, पण नुसतं काय पुतळा सोन्याचा असून चालत नाही, कान पितळेचं असता कामा नये. तुम्ही लक्ष दिलं पाहिजे, आमचे फोन अटेंड केले पाहिजेत, आमची कामं कार्यकर्त्यांची झाली पाहिजेत. पदाधिकाऱ्यांच्या दुर्लक्ष होते तर कार्यकर्त्यांचं काय होणार? त्यामुळे आता आपल्याला ह्या गोष्टी बोलणे आवश्यक आहे. आणि त्याबरोबर आपण तुमचा प्रचार केला, तुमच्यावर राहिलो, पुढचे 5 वर्ष आम्ही आपल्याबरोबर राहणार आहे. पण आता आपला खरा विरोधी पक्ष कुठला आहे? हा काँग्रेस आहे. पहिल्यापासून काँग्रेस आपल्या विरोधात आहे. आता त्या काँग्रेसच्या, राष्ट्रवादी शरद पवारच्या किंवा उबाठाच्या कुठल्याही नेत्याचं गुणगान आपल्यातल्या कुणीही गायचं नाही, तुमच्यातल्या कुणी कुणी गायचं नाही. म्हणजे म्हणजे 2 मिनिटं.
भूमिका आम्हाला घ्यायची आहे आणि म्हणून मला मोदी साहेबांचं सुद्धा या निमित्तानं आभार व्यक्त केलं पाहिजे. आदरणीय मोदी साहेबांनी, अमितभाई शहानी आम्हाला सांगितलं होतं आपल्या मित्रपक्षांना सुद्धा आम्ही कुठं अंतर देणार नाही आणि त्या पद्धतीनं आमच्या शिवसेनेने त्यांनी सन्मान दिला, त्याबद्दल त्यांचाही आभार या निमित्तानं व्यक्त करायचा आहे. ज्यावेळी उद्धव साहेबांच्या गटातून मी शिंदे गटामध्ये गेलो त्यावेळी त्यांना मी म्हटलं होतं आपल्याबरोबर मी येत असताना विकासासाठी मोठा निधी मला दिला पाहिजे. जवळजवळ 700 ते 800 कोटी संग्राम ग्रामीण भागासाठी निधी मेवणे आहेत आमच्या, त्यामुळे बोलत चालतंय त्यांना. 800 कोटी रुपये आम्हाला त्यांनी दिले आणि कोल्हापूर शहरासाठी सुद्धा प्रचंड असा निधी दिला. आणि हा सगळा निधी येत असताना हे केवळ आम्ही खासदार म्हणून आणला असे नाही, तर या पक्षाचे आम्ही कार्यकर्ते आहेत या भावनेनं कोल्हापूरकडे अधिक लक्ष दिलं पाहिजे, या भावनेनं त्यांनी मोठा निधी दिला आणि विकासाकडे आपला कोल्हापूर जिल्हा चाललेला आहे. आता एका बाजूला विकासाकडे जाणारी सगळी यंत्रणा आणि दुसऱ्या बाजूला पुराण काळामध्ये जाणारी यंत्रणा या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये निवडणुकीच्या निमित्तानं आलेली आहे. निश्चितपणानं समोरचे जे उमेदवार आहेत महाराज साहेब, आम्हाला त्यांच्याबद्दल काय बोलायचं नाही, सगळ्यांनाच आपल्याला आदर आहे. पण महाराज साहेबांना बळी देण्यासाठी कदाचित मुन्ना साहेब उभा केले का काय अशी शंका माझ्यासारख्याला येते. कारण आदरणीय महाराज साहेबांना जर सन्मानच द्यायचा होता तर परवाच राज्यसभेची निवडणूक झाली, त्यावेळी जर त्यांना बिनविरोध दिला असता तर खऱ्या अर्थानं या जागेचा कोल्हापूरचा सन्मान झाला असता. पण ते न करता आपल्याला कोणाला उभारायचं नाही आणि म्हणून महाराज साहेबांचं नाव काढायचं हा प्रकार सुद्धा मला वाटते त्यांचा अपमान करणाराच हा प्रकार आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं त्यांना गावागावामध्ये फिरायला लावणं, त्यांना वारंवार या सगळ्या निवडणुकीच्या यंत्रणेमध्ये फिरायला लावणं हे सुद्धा दुर्दैवी भाग आहे असं मला या निमित्तानं म्हणायचं आहे. या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या ताकद मी आज अनुभवलेली आहे. परवा सुद्धा या मला वाटतं ऑफिसच्या कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं पदाधिकाऱ्यांचा मेळावा असा या मैदानावर आयोजित केला होता. अमितभाई शहा इथं आले होते, त्यावेळी सुद्धा मी बघितलं जवळजवळ 10,000 पेक्षा प्रमुख लोक इथं उपस्थित होते. आम्ही भारतीय जनता पक्षाची ताकद आहे, त्याचबरोबर राष्ट्रवादी पक्षाची ताकद आहे, जनसुराज्य पक्षाची ताकद आहे, शिवसेनेची ताकद आहे आणि सगळी ताकद घेऊन निवडणुकीला सामोरं गेल्यानंतर कुठल्याही पद्धतीनं अपयश येणार नाही याची खात्री मला माझ्यासारख्याला आहे. आणि म्हणून मी वारंवार म्हणतो, मी भाग्यवान एवढ्यासाठी आहे, या 5 वर्षामध्ये इतक्या राजकीय उलाढाली झाल्या, या राजकीय उलाढालीचा साक्षीदार म्हणून खासदार म्हणून होण्याची संधी सुद्धा मला मिळाली. गेल्या 5 वर्षामध्ये आपण बघितलं, सुरुवातीच्या काळामध्ये आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मोठे मोठे अतिवृष्टी झालेली, महापूर आले. नंतरच्या काळामध्ये आपण बघितलं की कोरोनासारखा जागतिक महामारी आली आणि त्या सगळ्या काळामध्ये 2.5 वर्ष आपली वायाच गेल्यासारखा प्रकार होता. नंतरच्या 2.5 या राहिलेल्या 1.5 वर्षामध्ये महायुतीचं राज्य इथं Maharashtra मध्ये आलं आणि खऱ्या अर्थाने विकासाची संधी आली. आणि म्हणून अनेक राजकीय स्थित्यंतर झाली, अनेक उलाढाली झाल्या, पण या सगळ्या वादळामध्ये मात्र भारतीय जनता पक्षाचा सामान्य कार्यकर्ता मात्र ताट मनानं ताट पायानं उभा राहिला आणि खऱ्या अर्थानं हे मोठं यश दिसतंय. हे सगळं तुमच्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांचं, सामान्य कार्यकर्त्यांचं आणि भारतीय जनता पक्षाच्या कामावर, विकासावर प्रेम करणाऱ्या जनतेचं हे सगळं यश आहे. आणि हेच याच यश मला निश्चितपणानं, मी भाग्यवान एवढ्यासाठी म्हणतोय, या यशामुळे निश्चितपणानं या निवडणुकीमध्ये कुठलीही अडचण येणार नाही याची मला खात्री आहे. खरं म्हटलं तर निवडणुकीच्या निमित्तानं उमेदवारी काढणं, टीका टिप्पणी होणं हे आपलं साहजिक आहे. पण मगाशी महेश जाधवांनी सांगितलं, आपण संयम ठेवूया, आपण आपलं काम सांगूया. आपलं काम हे काय, मोदीजींचं काम असेल, केंद्र सरकारचं, राज्य शासनाच्या माध्यमातून झालेलं काम असेल, आमच्या माध्यमातून थोडं मोठं झालेलं काम असेल, हे काम आपण जनतेसमोर ठेवलं तर एका बाजूला विकासाचा प्रचंड डोंगर आणि दुसऱ्या बाजूला मात्र आम्ही काहीतरी करतो, करणार आहोत अशा पद्धतीचं आणि नेमकं कोल्हापूर जिल्ह्यासाठी काय करायचं आहे हे माहीत नसणारीच मंडळी दुसऱ्या बाजूला आहे. आणि मग कोल्हापूर जिल्ह्याचा सामान्य मतदार यावेळी तिसऱ्यांदा मला तर मला दुसऱ्यांदा खासदार करेलच, पण मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी मतदान करेल या पद्धतीची खात्री या निमित्तानं देतो. अतिशय ताकदीनं माझं आपण स्वागत केलं त्याबद्दल प्रमुख पदाधिकारी, आपल्या सर्व ग्रामीण भागातल्या सर्व पदाधिकाऱ्यांचं, सर्व कार्यकर्त्यांचं या निमित्तानं आभार व्यक्त.